नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. सध्या सर्वत्र पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक रणसंग्राम सुरू झाला आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यात उमेदवार वेळात वेळ काढून अर्थातच आपली भूमिका आणि आपण कशा पद्धतीने यावेळी विजयी होऊ या पद्धतीच्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतील ते सांगण्यासाठी निश्चितच प्रसारमाध्यमांसमोर येत असतात. पण महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हा एक असा प्रभाग आहे ज्या प्रभागामध्ये खरं तर जो प्रभाग क्रमांक 2 म्हणतो आपण, जिथे बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी आणि बाकीचा मोशी चिखली हा सगळा परिसर, पण इथे 2017ची जी काही फाईट होती आणि आत्ताची ही अगदी वेगळी आहे. खरं म्हणजे ज्या 2017ला एक उमेदवार, ज्या महिला उमेदवार शिवसेनेकडून लढल्या होत्या आणि आता त्या राष्ट्रवादीकडून लढत आहेत. पण मुळात प्रश्न असा आहे की अवघ्या 48 मतांनी पराभूत झाल्यानंतरही त्यांनी गेल्या 9 वर्षात आपल्या कामाचा सपाटा मात्र सुरू ठेवला. अर्थात नाव रुपालीताई आल्हाट. ताई, आपलं PCMC न्यूजमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
मुळात पहिलाच प्रश्न मला तुम्हाला असं विचारायचं की नव्या झेंड्याखाली कसं वाटतंय?
छान वाटतंय. म्हणजे आता पक्ष सोडताना कुठलाही, आता एवढ्या वर्ष आपण जर पक्षाचं काम केलंय तर नवीन ठिकाणी आल्यावरती थोडंसं म्हणजे अनकम्फर्टेबल वाटतं, पण चला आता नवीन कुठंतरी म्हणजे जर नवीन काहीतरी करायचं असेल तर काही निर्णय घ्यावे लागतात. तर ठीक आहे, ॲक्सेप्ट करून आपलं जनतेसाठी काम करायला आम्ही नवीन ठिकाणी येऊन जनतेचं काम करण्यासाठी तयार आहोत.
म्हणजे थोडक्यात तुम्ही झेंडा बदललाय, जनता तीच आहे आणि या जनतेने तुम्हाला अगदी 48 मतांपर्यंत फक्त आणून ठेवलं होतं, नाहीतर मग विजय होता.
जनता तीच आहे. नक्कीच.
पण आता यावेळी काय होणार आहे? यावेळी मोठं लीड असेल, म्हणजे मागच्या वेळी तुम्हाला 8236 मतं पडली होती आणि आता यावेळी काय होणार आहे, कसं वाटतंय यावेळी नेमकं?
नक्कीच यावेळेस 8,000च्या डबल आम्हाला मतं पडतील हा जनतेवरती विश्वास आहे. कारण 2017मध्ये जो अवघ्या 48 मतांनी पराभव झाला होता, तर तो पराभव स्वीकार करून आम्ही जनतेच्या सेवेत कायम राहिलो. 9 वर्षापासून जनतेची सेवा करत आलो, जनतेच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सामील झालो, तर जनता नक्कीच आम्हाला यावेळेस संधी देईल.
निश्चित. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी तुम्ही म्हणजे मागच्या वेळी ज्यांच्याकडून तुम्ही पराभूत झाला होता त्या आणि तुम्ही आता दोघीही एकाच पक्षात आलेला आहात. अर्थात आता दोघी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही लढताय. पण मला एक आणखी महत्वाचा तुम्हाला मुद्दा असं विचारायचा की रुपालीताई आल्हाट हे नाव म्हटलं की पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे उपोषण. म्हणजे एका महिलेनं उपोषण करून प्रश्न सोडवणं हा एक म्हणतो ना आपण की त्यांची जनतेविषयीची असलेली तळमळ त्यातनं दिसून आली आणि मग निश्चितपणे तुमचं नाव आणि तुम्ही केलेलं काम लोकांपुढे आलं. म्हणजे मला अजूनही आठवतंय की हरिभक्त परायण बाळाजी रामजी आल्हाट म्हणून जे तुमचेच नातेवाईक राहिलेले आहेत, अर्थात त्या मैदानावर तुम्ही खरं म्हणजे तो मैदान हॉर्स रायडिंगसाठी दिलं गेलं होतं आणि मग तिला पूर्ण बेदखल केलं तुम्ही त्यातनं आणि उपोषण करून दाखवून दिलं की या मैदानावरचं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणासाठी आम्ही लढा देतोय. काही ठिकाणी तर तुम्ही अगदी ती रोज हाऊसिंग सोसायटी आहे तिथं अगदी खड्ड्यांमध्ये पावसात बसून तुम्ही तो रस्ता पूर्ण करून घेतलात. 7-7 दिवस उपोषण, कधी 15 दिवस उपोषण. म्हणजे काय नेमकी ही तळमळ कशी काय तुमच्याकडे आली?
नक्कीच जनतेप्रती असलेलं प्रेम आणि जनतेचा आपल्यावरती असलेला विश्वास आणि एखादं काम जर हातात घेतलं तर ती पूर्ण करण्याची धडपड अंगात आहे आणि हे म्हणजे बाळकडूच आमच्याकडे आहेत. त्याच्यामुळे नेहमीच जनतेत काम करत राहिले आणि जनता म्हणजे आमच्यावरती विश्वास ठेवते. एखादं काम जर आम्हाला सांगितलं तर ते पूर्ण होणार असा विश्वास जनतेत आहे आणि तोच त्यांच्या आमच्यावरती असलेला विश्वास आम्हाला काम करण्याची प्रेरणा देतं. त्याच्यामुळे कुठेतरी आरक्षणाचा विषय आला आणि ते विश्वासाने आमच्याकडे आले की हे आरक्षण आपल्याला मिळवायचे, कारण ते आरक्षण ज्या ठिकाणी आहे ग्राउंडचं, तर दुसरं ग्राउंड त्याला नाहीये, म्हणजे त्या एरियात दुसरं, तर जनतेला एकमेव ते ग्राउंड आहे. त्याच्यामुळे ते महत्त्वाचा विषय होता तो आणि लोकसंख्या खूप प्रमाणात वाढल्यामुळे ते आरक्षण मिळवणं हे एक ध्येय होतं. आणि ज्याप्रमाणे प्रशासनाने ते ग्राउंड एका संस्थेला दिलं होतं हॉर्स रायडिंगसाठी, तर ते कवडीमोल भावात दिलं, म्हणजे फुकटच दिलं होतं. तर नागरिकांच्या हक्काचं ग्राउंड हे फुकट एखाद्याला देणं एकदम चुकीची गोष्ट आहे आणि जनतेला जी गोष्ट पाहिजे म्हणजे ते महत्त्वाचं होतं, लहान मुलांना असेल, ज्येष्ठ नागरिकांना असेल, तर ते वापरण्यासाठी खूप योग्य ठिकाण आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या सगळा खोलात जाऊन सगळा अभ्यास करून त्याची मागणी केली. 3-4 महिने आम्ही जवळजवळ त्याच्यासाठी लढलो, पण प्रशासनाने कुठलंही त्याच्यावरती उत्तर दिलं नाही किंवा आम्हाला साथ दिली नाही. त्याच्यामुळे उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला आणि जनतेच्या सहकार्याने त्यांच्या म्हणजे सगळी चर्चा करून आम्ही हा उपोषणाचा निर्णय घेतला. आणि हा उपोषणाचा निर्णय घेतल्यानंतर त्या परिसरातील असेल, आमच्या प्रभागातील असेल, जनता पूर्णपणे आमच्या पाठीशी उभी होती आणि त्यांच्या पाठिंब्याने, त्यांच्या आशीर्वादाने मी 15 दिवस उपोषण केलं. म्हणजे तुम्ही पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात कुठे ऐकलं नाही की कोणती महिला उपोषणाला बसली.
हा, तेच म्हणजे महिला उपोषण म्हणजे आम्ही मनोज जरांगेंचं नाव उपोषणाच्या बाबतीत आतापर्यंत ऐकलेलं आहे, पण एक महिला उपोषणाला बसते आणि तेही एक मैदान मिळवण्यासाठी.
हा.
अर्थात तुम्ही पावसातही केलंय, खड्ड्यातही केले. म्हणजे मुळात रुपालीताई आता प्रसिद्ध आहेत त्या उपोषणासाठी, प्रश्न सुटत नाहीये, चला रुपालीताईंकडे.
<laughs> तेच.
पण मग याच्यामुळे मला असं म्हणायचं की एक वेगळाच एक धाक निर्माण झाला प्रशासनावर आणि महिला देखील करून दाखवू शकते हे तुम्ही त्यातनं दाखवून दिलं.
हं. हो. आणि महिला भगिनी खूप मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीशी होत्या. त्याच्यामुळे खरं तर मी ठरवलं की ते झाल्याशिवाय तिथनं उठायचंच नाही. आणि मग 15 दिवसाचं उपोषण केलं. सगळे नागरिक आमच्या पाठीशी होते आणि त्यांच्या सहकार्याने ते उपोषण पुन्हा म्हणजे ते ग्राउंड पुन्हा मिळवलं आणि त्याच्यामध्ये अजितदादांनीच म्हणजे ते सोडवलं. तिथनं निर्णय घेतला विधान परिषदेत. आमचे सचिन भाऊ आहेर यांनी विषय मांडला आणि अजितदादांनी त्यांना अनुमोदन दिलं. म्हणजे ते शेवटचा निर्णय त्यांनी घेतला आणि मग तिथून ते ग्राउंड आता नागरिकांसाठी उपलब्ध आहेत.
बरोबर.
तर छान वाटते कुठंतरी आपण एखादं जर काम हातात घेतलं तर ते पूर्ण केलं तर समाधान वाटतं की आपण नागरिकांचे कामं करू शकतो.
नक्कीच. म्हणजे मला ताई असं म्हणायचं की नगरसेवक नसताना सुद्धा तुम्ही एवढी कामं केलीत, पण नगरसेवक नसताना माणूस उपोषणासारखा हत्यार उपसू शकतो, मान्य आहे.
बरोबर.
आता तुम्ही महापालिकेत जाणार आहात आणि अगदी थोडक्यात हुकलेला विजय आता यावेळी तुम्ही महापालिकेत पाऊल टाकलं तर आता मात्र उपोषणापेक्षा तुमच्याकडे बरीचशी हत्यारं आपण बाहेर काढू शकतो, प्रशासकीय, शासकीय, आणि त्या माध्यमातून तुम्ही ते करू शकता.
येणार. बरोबर.
तर काय वाटतंय, पुन्हा का पुन्हा विद्यमान नगरसेवक उपोषणाला बसणार आहेत आणि प्रश्न सोडवणार?
नाही. जर म्हणजे हातात कुठलं पद नसेल तर एवढी डेअरिंग करून आपण कामं पूर्ण करू शकतो. तर नक्कीच पद एखादा हातात आल्यानंतर ती कामं कशी करून घ्यायची हे देखील आमच्या हातात आहे आणि तो नागरिकांचा विश्वास देखील आहे की एखादं काम जर ह्यांना दिलं तर ते पूर्ण करणारच.
तर मग पद आल्यावर काय करणार?
त्याच्यामुळे नक्कीच नागरिक आम्हाला संधी देतील आणि संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
बर, तर थोडंसं आपण आपल्या राजकीय वारसाकडे येऊयात. परशुराम भाऊ तर आता इतके वर्ष राजकारणात आहेत, अर्थातच त्यांच्याकडे तर तुम्हाला बाळकडू मिळालेलंच आहे, पण काय सांगते त्यांच्या एकंदरीत आत्तापर्यंत पूर्ण या सगळ्या, तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात 2017ला उतरला होता, अगदी थोडक्यात विजय निसटला होता, खूप त्यावेळी पण मेहनत तुम्ही घेतली, पण तरी देखील तुम्ही पराभव होऊन खचून गेला नाहीत, पुढची 9 वर्ष जनतेसाठी काम करत राहिलात. मग वेगवेगळ्या माध्यमातून कोरोना काळातला तुमचं जे काम आहे ते सुद्धा लोकांनी अनुभवलेलं आहे. परशुराम भाऊंची एक कशी भूमिका आहे, काय त्यांचा पाठिंबा, त्यांचं मार्गदर्शन कसं आहे तुम्हाला?
नक्कीच ते आज 25 वर्ष झाले म्हणजे समाजकारण करतात आणि समाजकारण करत असताना आमचे दीर आहेत धनंजय भाऊ आल्हाट, तर ते 2005 पासून माझ्या मते राजकारणात आहेत आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. आणि 2017ला अशी परिस्थिती आली की मोशीचे 2 प्रभाग झाले आणि अचानकपणे लेडीजचं आरक्षण पडल्यावरती मला उभं राहावं लागलं आणि अचानक माझी राजकारणात एंट्री झाली.
बरोबर.
पण म्हणजे त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर राजकारणाचं कुठलंही डोक्यात नसताना फक्त समाजकारण करता करता राजकारण केलं असं.
म्हणजे अर्थात तुम्ही आधी ज्या पक्षात होता त्यात 80% समाजकारण, 20% राजकारण हे तुम्ही शिकलेलाच आहात.
राजकारण. हो, बरोबर.
आणि मग राजकारणात पाऊल ठेवलं 2017ला आणि जे इथून पाठीमागे काम केलेलं होतं 2017च्या आधीपासून, त्याचंच म्हणजे आशीर्वाद म्हणून आम्ही अवघ्या 48 मताने पराभव झाला. आणि तो पराभव म्हणजे मान्य करून बाबा आपली पहिलीच वेळ म्हणजे पहिल्यांदाच राजकारणात आले आणि इलेक्शनला उभी राहिले. तर पहिल्यांदाच उभं राहिलेलं असताना नागरिकांनी आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलंय, तर आपली जबाबदारी आहे त्यांची काम.
नक्कीच मला आठवतंय तुम्हाला 8286 आणि अश्विनीताईंना 8334 मतं पडली होती आणि एवढ्या कमी फरकाने तुमचा त्यावेळीच कुठे ना कुठेतरी तुमच्यात एक तो स्पार्क की बाबा हा ह्या निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पुढच्या वेळी निवडून येऊ शकतात. तर आता ती संधी आहे, अश्विनीताई पण समोर नाही आहेत, त्यामुळे आता मला असं म्हणायचं की यावेळी जर आता तुम्ही महापालिकेत गेलात तर आता या प्रभागासाठी व्हिजन काय असेल?
नक्कीच. हो.
कारण या प्रभागातला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय जो आता आम्ही अनुभवतोय गेली अनेक दिवसांपासून, तो म्हणजे धूळ, धूर, रस्त्यांची दुरावस्था, पाण्याचा तर प्रश्न बोलूच नाही, तुम्ही स्वतः महिला आहात, काय अवस्था आहे अपुरा आणि त्या दूषित.
बरोबर.
तर हे सगळे प्रश्न प्रलंबित जे आहेत आणि आता ते सोडवण्यासाठी तुमच्यासारख्या जर म्हणतो ना आपण धडाडीच्या रणरागिणी जर त्या ठिकाणी गेल्या तर काय करता येईल?
नक्कीच प्रत्येक तुम्ही जे प्रश्न आत्ता बोलून दाखवले, प्रत्येक प्रश्नावरती मी कुठलंही पद नसताना आवाज उठवलेला आहे. पाण्याच्या प्रश्नावरती असेल, ट्रॅफिकच्या प्रश्नासाठी मी उपोषण केलेलं आहे आणि अशा अनेक प्रलंबित जे प्रश्न आहेत, आरक्षणांचा विषय आहे, त्याच्यासाठी आवाज उठवलेला आहे. तर माझं विजन आहे की निवडून आल्यानंतर जे प्रलंबित प्रश्न आहेत ते ते पूर्ण करणं. पहिली गोष्ट म्हणजे पिण्याचं पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे प्रभागामध्ये, तर त्याच्यावरती काम करणं, शुद्ध आणि स्वच्छ पाणी नागरिकांना मिळणं. त्याच्यानंतर आरक्षणं जी आहेत ती आरक्षणं आत्ता म्हणजे जागेवरती आरक्षणं दिसत नाही आहेत, ती वेगळ्याच पद्धतीने वापरली गेलेली आहेत, तर ती नागरिकांच्यासाठी खुली करून देणं.
<laughs> बरोबर.
त्याच्यानंतर ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे. तर आता मी जे उपोषण केलं त्याच्यामध्ये उपोषणाला बसल्यानंतर रात्रीचं डांबर पडून काही रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि काही जे रस्ते बाकी आहेत, DP रस्त्यांचा प्रश्न आहे, तर ते ऑन प्रोसेस आहेत, ते पण नक्कीच येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण होतील, कारण प्रशासनाने तसं आम्हाला लेखी दिलेला आहे, तोही प्रश्न सुटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जो पुणा नाशिक हायवेला ट्रॅफिकचा प्रश्न आहे, भारतमाता चौक असेल, लक्ष्मी चौक असेल, संपूर्ण ट्रॅफिकने संध्याकाळच्या वेळी जाम असतो, तर ह्याच्यासाठी अजितदादांशी पण चर्चा झालेली आहे त्या गोष्टीवरती. तर रिव्हरचा जो रस्ता आहे श्रीराम चौकातून समोर गेल्यानंतर, तर तिथे ब्रिज करण्याचा प्लॅन आम्ही करतोय, म्हणजे त्याच्याविषयी दादांनी मंजुरी पण दिलेली आहे.
बरोबर.
तर तो ब्रिज झाला तर नदी क्रॉस करून जनता त्या साईडनी चाकण मार्गे जाऊ शकते.
बरोबर बरोबर
म्हणजे हा जो पुन्हा नाशिकचा ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो नक्कीच लवकरात लवकर सुटणार आहे. आणि आरक्षणांचा प्रश्न तुम्हाला सांगितला, आरक्षण मिळवून देणं गरजेचं आहे, कारण संपूर्ण प्रभागामध्ये सोसायट्या डेव्हलप होत आहेत. अनेक नागरिक महिन्याला म्हणजे सोसायट्या भरत आहेत.
बरोबर बरोबर.
तर एवढे नागरिक या ठिकाणी राहायला कामानिमित्त येत आहेत, तर आरक्षणं महत्त्वाची आहेत. गार्डन असेल, ग्राउंड असेल, व्यायामशाळा असतील, आणखी PCMCच्या स्कूलचे आरक्षणं आहेत, आपले सरकारी हॉस्पिटलचे आरक्षणं आहेत, त्याच्यानंतर विरंगुळा केंद्रांचे आरक्षण आहेत.
आणि मुळात तुमचा प्रभागच हा शासकीय कार्यालयांसाठीच आरक्षित झालेला आहे.
तर हो, बरोबर. तर मग ह्या गोष्टींसाठी आरक्षण डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. तर ते विजन आमचं आहे नक्कीच आरक्षण कंप्लीट करून घेणं. आणि सगळ्या सुखसुविधा ज्या आहेत, म्हणजे आमचं स्वप्नच आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रभाग क्रमांक 2 हा 1 नंबरचा प्रभाग झाला पाहिजे.
अच्छा, म्हणजे आकडा 2 जरी असला तरी तो क्रमांक 1चा बनवायचा आहे त्याला.
एकचा बनवायचा आहे असं स्वप्न आहे नक्कीच, आणि ते नागरिकांच्या आशीर्वादातून आम्ही नक्कीच करून दाखवू.
बर बर. अगदी आता एक शेवटचाच प्रश्न. आता राष्ट्रवादीचं पॅनल, आता तुम्ही सगळेजण प्रचारात जाताय, फिरताय, कधी एकत्र असता, कधी वेगवेगळ्या ठिकाणाहून प्रचार करता आपापल्या प्रभागात ह्याच्यात, तर काय वाटतं यंदा स्कोअर काय असेल राष्ट्रवादीचा, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच राष्ट्रवादीचा पॅनल हा 1 नंबरच्या मताने निवडून येणार आहे, कारण जिथं जाईल तिथं प्रतिसाद खूप छान मिळत आहे. नागरिक आम्हाला आशीर्वाद देत आहेत. आम्ही जे चारही उमेदवार आहोत ते अगदी तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत नक्कीच, म्हणजे चारही उमेदवार आम्ही एकदम सर्वसाधारण कुटुंबातले आहोत आणि प्रत्येक तळागाळातल्या घटकापर्यंत जाऊन आम्ही चौघही काम करत आहोत.
चारीपैकी चारी निवडून येतील असं वाटतं? म्हणजे 2017चा निकाल आपण बदलताय, मागच्या वेळी 4पैकी 4 भाजप होतं, यावेळी 4पैकी 4 राष्ट्रवादी असं करणार.
हो, नक्कीच. <chuckles> राष्ट्रवादी लागणार नक्कीच. कारण नागरिक बघतायत 9 वर्ष कोण काम करते, कोण त्यांच्यापर्यंत सुख, करोनाचा काळ होऊन गेला, कोण त्यांच्यापर्यंत पोहोचतंय हे नक्कीच नागरिक बघतायत आणि येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच आम्हाला आशीर्वाद देतील असा विश्वास आहे. नागरिकांना एक तुमच्या माध्यमातून आवाहन करावंसं वाटतं. मी म्हणजे मतं मागायला आत्ता नागरिकांकडे गेलेली नाहीये, तर 9 वर्षापासून जी कामं करतीये त्या माध्यमातून आज मी नागरिकांच्या समोर जातीये. पण नागरिकांचं जी प्रतिक्रिया मला भेटतीये ना, तर ते म्हणतात, ताई तुम्ही आमच्याकडे नाही आलात तरी चालेल, आम्ही तुम्हालाच मतदान करणार, कारण तुम्ही आमच्या सुखदुःखामध्ये कायम उभ्या राहिलात, तुम्ही आमच्या पाठीशी उभ्या राहिलात, तर आम्ही तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देणारच आहोत.
बर. महालक्ष्मी महिला मंडळ असो किंवा आणखी बाकीचे बचत गट असो, या माध्यमातून जर आपण काम करतात सगळ्यांनाच ते माहीत आहे. अर्थात मला इतकंच म्हणायचं की रुपाली त्यांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुळात या प्रभागामध्ये मी काही काल परवापासून नाहीये, गेल्या 9 वर्षांपासून जेव्हा पूर्वी उभी राहिले होते त्यावेळी पण मी लोकांपर्यंत पोहोचले होते. त्यामुळे आता फक्त हा सेकंड राऊंड आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाहीये. पण तरी देखील आता रुपाली ताईंनी जेव्हा महापालिकेत त्या या ठिकाणी त्यांना जर संधी मिळाली तर निश्चितपणे त्यांच्यासारखंच कोणाला तरी रुपालीताई बनून याच प्रभागातल्या प्रश्नांसाठी उपोषण करायला लागू नये अशी अपेक्षा इथल्या जनतेनं खरं म्हणजे ठेवलेली आहे.
नाही, नक्कीच.
ती अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण कराल आणि पुन्हा एकदा तुम्हाला उपोषणाला बसायला लागू नये आपल्याच सरकार विरोधात, असं काहीतरी वेगळं घडू नये, या पद्धतीनं आपण काम कराल एवढीच सदिच्छा व्यक्त करतो.
नाही.
पाहत रहा PCMC news channel, Pimpri चिंचवडकरांचं.